Hi, good morning. बघा, मॅथ म्हटलं की वर्ग आले, टेबल्स आले, वर्गमूळ आले, घन आले. ठीक आहे. आता बघा, तुम्ही दहापर्यंतचे वर्ग तुम्हाला पाठ आहे असं आपण गृहीत धरू. ठीक आहे. दहापर्यंतचे जर तुम्हाला मा-, पाठ असतील तर तुम्ही कोणत्याही संख्येचा, बघा मी डायरेक्टली सांगणार नाही की डायरेक्टली ही ट्रिक यूज होणार आहे. वर्गमूळच्या ठिकाणी तुम्हाला एक ते दहापर्यंतचे वर्ग माहितीच पाहिजे. त्या पुढचे जर तुम्हाला विचारले तर गोंधळून जायचं नाही, ट्रिक यूज करायची. ठीक आहे. कशा प्रकारे आता आपण जास्त तर वर्ग पाठ करू शकत नाही, एक्झाममध्ये जर आलं तर बाय चान्स आपल्याला ट्रिक जर माहिती असेल तर आपण ते एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो. नाही तर वर्गमुळावरून काय होतंय, एवढं गुणिले जर तुम्ही करत गेले, आता समजा त्रेचाळीस आहे, त्रेचाळीस गुणिले त्रेचाळीस करत गेलेत, किती टाइम वेस्ट होणार आहे. तर अशा ठिकाणी तुम्ही काय करायचं, ट्रिक यूज करायची. ठीक आहे. ट्रिकही तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यायची. जेव्हा ती व्यवस्थित तुम्ही समजून घेणार आहे तेव्हाच तुम्हाला ती सॉल्व्ह करता येणार आहे. कशा प्रकारे बघा, आता ट्रे-, ट्रिक मी तुम्हाला सर्वीकडे तुम्ही बघता ट्रिक आहे, पण ती कशा प्रकारे आली स्टेप वाईज समजून घ्या, त्या मागचं कारण समजून घ्या. ठीक आहे. हे सर्व जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतलं तर कोणतंही एक्झाम्पल असो, तुम्ही म्हणजे कोणत्याही संख्या असो तिचा तुम्ही वर्ग काढू शकता. ठीक आहे. कशा प्रकारे काढताय आता आपण बघणार आहोत. ठीक आहे. वर्ग आणि वर्गमूळ. सर्वात पहिले आपण काय बघणार आहोत, वर्ग बघणार आहोत. ठीक आहे. तर वर्ग काढताना सर्वात पहिले मी तुम्हाला सांगितलं की सोळाचा वर्ग काय, जर तुम्हाला येत असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल येत तर आपण इथे ट्रिकने कशा प्रकारे बघणार आहोत. ठीक आहे. सोळाचा वर्ग. ठीक आहे. ही छोटी संख्येपासून आपण सुरुवात करतोय, आपल्याला मोठीही संख्या विचारल्या जाऊ शकतात. ठीक आहे. आता ह्या सोळावरून तुम्ही व्यवस्थित समजून घ्या, अगदी स्टेप वाईज मी तुम्हाला समजून सांगेल. त्यानंतरचे जे एक्झाम्पल आहे ते तुम्ही मला मी बोर्डवर लिहिल त्याप्रमाणे तुम्हाला काय करायचे, फास्टली आन्सर द्यायचे, म्हणजे तुम्हाला ही ट्रिक समजले असं मी गृहीत धरेल. ठीक आहे. आता इथे मी एकदम स्लोली तुम्हाला एकदम व्यवस्थित त्या स्टेप वाईज समजून सांगते. एकदा जर ती ट्रिक तुमच्या माइंडमध्ये फिक्स झाली तर तुम्ही फास्टली काही सेकंदात वर्ग काढू शकता कोणत्याही संख्येचा. ठीक आहे. बघा काय करायचं, सोळाचा वर्ग घेतलाय, दोन बॉक्स आपण तयार करू. ठीक आहे. दोन बॉक्स आपण तयार केले. आता बघा ही संख्या की कशा प्रकारे, बघा ही सोळा. ठीक आहे. याला आपण काय म्हणतो, एकक स्थान, याला म्हणतो दशक स्थान. दोन अंकी संख्या आहे, लास्ट डिजिटला आपण एकक स्थान आणि याला दशक स्थान. ठीक आहे. मग आपल्याला इथे एकक स्थान घ्यायचंय, इथे दशक स्थान घ्यायचंय. ठीक आहे. आता बघा इथे एकक स्थान, एकक स्थानी काय बरं सहा, सहाचा वर्ग मी तुम्हाला बोलले दहा पर्यंत तुम्हाला पाठ आहे असं आपण गृहीत धरलं. सहाचा वर्ग छत्तीस. आता एकाचा वर्ग किती, एकच येतो, पण आपल्याला दोन अंकी संख्या पाहिजे, मग त्याला आपण असंही लिहू शकतो झिरो एक. झिरो जर एखाद्या संख्येच्या आधी असेल तर त्याची व्हॅल्यू नसते, झिरो एखाद्या संख्येनंतर येत असेल तेव्हा त्याला व्हॅल्यू येते. त्यामुळे इथे झिरो एक आपण घेऊ शकतो. जर झिरो एक नंतर झिरो घेतला तर ती व्हॅल्यू काय होते, वाढते. आपल्याला एकच हवंय, आपण झिरो एक घेतलं, पण आपल्याला दोन अंकी संख्या हव्यात म्हणून झिरो एक घेतला. ठीक आहे. आपल्याला भेटले काय स्टेप वन मध्ये स्टेप वन मध्ये काय भेटलं आपल्याला? झिरो एक छत्तीस भेटला. ठीक आहे, इथे काय दिले? सोळा. मग आता सोळा दिलेलं आहे ना, आपण काय करायचं? एक गुणिले सहा किती होतं? सहा. सहाला दोनाने गुणाकार, साई दुने बारा. बघा साई दुने बारा. आता हे बारा कसे मांडणे करायचे? बघा स्टेप टू मध्ये, स्टेप टू मध्ये बारा कसे मांडणे करायचे? लास्ट डिजिट सोडून द्यायचा, लास्ट डिजिट सोडून द्यायचं. त्यानंतर इथे काय येणार आहे? बारा. यांची काय करा? बेरीज करा. सहा पाच दोन, दोनशे छप्पन्न. सोळाचा वर्ग काय आहे तुमचा? दोनशे छप्पन्न. ठीक आहे, आता बघा हे पहिलं एक्झाम्पल होतं म्हणून मी तुम्हाला थोडा टाइम घेतला आणि त्यानुसार स्टेप वाईज समजून सांगितलं. आता नेक्स्ट जे एक्झाम्पल असणार आहे तिथे तुम्हाला काय करायचं? फास्टली सॉल्व्ह करायचं, काही सेकंदामध्ये आन्सर तुम्हाला कमेंट्समध्ये द्यायचं. ठीक आहे, चला मी तुम्हाला एक्झाम्पल सांगते आणि फास्टली तुम्ही सॉल्व्ह करायचा. सेकंड एक्झाम्पल आपण घेऊ, त्रेचाळीसचा वर्ग. चला त्रेचाळीसचा वर्ग काय येणार आहे कमेंट्समध्ये सांगा. सत्त्याण्णवचा वर्ग आणि बावन्नचा वर्ग. ठीक आहे, फास्टली आन्सर सांगा. तुम्हाला जर पहिलं एक्झाम्पल समजलं असेल व्यवस्थित, त्या स्टेप वाईज सर्व समजलं असेल तर तुम्ही याचा आन्सर मला फास्टली देणार आहे. बघा त्रेचाळीस, बघा तीन त्रिक नऊ. आता बॉक्स करायची गरज आहे का? नाही. ठीक आहे, तीन त्रिक नऊ, झिरो नऊ घेतला, दोन अंकी संख्या पाहिली हे विसरायचं नाही. ठीक आहे, चार चौक सोळा, तीन चौक बारा, बारा दुने चोवीस, नऊ चार सहा आठ, एक हजार आठशे एकोणपन्नास. बघा किती फास्टली आन्सर आलं. ठीक आहे, तुमचंही आन्सर आलेलं असेल. इथे बघा सती सती एकोणपन्नास, नऊ नऊ एक्क्याऐंशी, सात नऊ त्रेसष्ट, त्रेसष्ट गुणिले दोन, बेत्रिक सहा, बेसकी बारा, लास्ट डिजिट सोडून दिला एकशे सव्वीस, नऊ सात चार दहा, चार नऊ हजार चारशे नऊ. ठीक आहे, सर्वांचा आन्सर आलेला असेल नऊ हजार चारशे नऊ. ठीक आहे, आता ह्याचं होमवर्कसाठी घ्या, याचा आन्सर सर्वांनी द्यायचंय. होमवर्कचा क्वेश्चन बावन्नचा वर्ग काय? ठीक आहे, आता वर्ग तुम्हाला व्यवस्थित समजले. आता आपण काय करणार आहोत? वर्गमूळ. वर्गमूळसाठी तुम्हाला एक ते दहा पर्यंतचे वर्ग माहिती पाहिजे. ठीक आहे, जर एक ते दहा पर्यंतचे वर्ग माहिती असेल तर कोणतेही वर्गमूळ तुम्ही काढू शकता. चला सेकंड टाईप बघू आपण, वर्गमूळ. वर्गमूळ. ठीक आहे, वर्गमूळसाठी आत्ताच मी तुम्हाला बोलले की तुम्हाला एक ते दहा पर्यंतचे वर्ग माहिती पाहिजे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, दहाचा वर्ग शंभर. हे तर सर्वांना माहितीच असेल. ठीक आहे, आता आपण बघणार आहोत सहाशे किती, सहाशे शहात्तर कसलं वर्गमूळ आहे सहाशे शहात्तर. यावरून समजून घ्या, मी ते तुम्हाला स्टेप वाईज समजून सांगते, त्यानंतरचं एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व्ह करायचं. ठीक आहे, सहाशे शहात्तर कसला वर्गमूळ आहे? सर्वात पहिले बघा, जेव्हा हे वर्गमूळ तुम्हाला विचारलं तेव्हा काय करायचे बघा, हे एकक स्थान, दशक स्थान, ठीक आहे, एकक दशक हे शतक, लास्ट टू डिजिट म्हणजेच काय एकक आणि दशक स्थान, इथे काय करायचं एक पार्ट करून घ्यायचं, म्हणजे लास्टचे दोन नंबर, लास्टचे दोन नंबर किती इथं शहात्तर. स्टेप वन बघा, स्टेप वन शहात्तर आहे. ठीक आहे, शहात्तर, शहात्तरच्या ला एकक स्थानी काय, एकक स्थानी काय सहा आहे. ठीक आहे, एकक स्थानी सहा आहे. मग इथं कोणत्या संख्येच्या बघा, कोणत्या संख्येच्या एकक स्थानी सहा येते, चार, त्यानंतर सहा, दुसरं येते का नाही. मग इथे एकक स्थानी काय असणार आहे, एक तर तुमचं चार असणार आहे किंवा सहा असणार आहे, हे आपल्याला कन्फर्म झालंय. ठीक आहे, काय कोणती तरी एक संख्या असेल दोन अंकी, तिच्या लास्ट डिजिटला चार किंवा सहा असणार आहे. ठीक आहे, त्यांचा हा काय वर्गमूळ आहे. मग आता ती संख्या कोणती, पहिली संख्या म्हणजे दशक स्थानी काय येणार, तर उरलं काय तुमचं सहा, सहा, सहाच्या अगोदरचा किंवा सहाचा पूर्ण वर्ग. ठीक आहे, सहाच्या अगोदरचा पूर्ण वर्ग कोणता आहे, तर बघा चार येणार आहे, काय येणार आहे चार, बेदुने चार, कसला दोनचा वर्ग येणार आहे. ठीक आहे, दोनचा वर्ग, कारण तीन त्रिक नऊ होता, म्हणजे पुढची संख्या जाते. मग आता इथे दोन तर हे आपल्याला कन्फर्म झालंय, पण आता चार घ्यायचं का सहा घ्यायचं हे कशाहून समजणार आहे, चार घ्यायचं की सहा घ्यायचं हे कशाहून समजणार आहे. मग इथे आपण कसला वर्ग केला, दोनचा वर्ग केला, मग दोनच्या पुढची संख्या किती तीन, बेत्रिक सहा. ठीक आहे, इथे आले सहा. जेव्हा ही मोठी संख्या येते, ठीक आहे, मोठी संख्या येते तेव्हा काय करायची, लहान संख्या घ्यायची, जेव्हा ही लहान संख्या असेल तेव्हा मोठी संख्या घ्यायची. आता बघा ही काय सहा, सहा काय ना मोठी आहे ना छोटी, मग आपल्याला काय येणार आहे सव्वीस. ठीक आहे, काय आला सव्वीस, सव्वीसचा वर्ग काय आहे सहाशे शहात्तर आहे. ठीक आहे, व्यवस्थित समजलं. पुन्हा एकदा सांगते, पहिल्या स्टेपमध्ये काय करायचं, लास्ट टू डिजिट घ्यायचे, लास्ट टू डिजिटच्या एकक स्थानी काय आहे तिथे चेक करायचं. त्यानंतर हा कसला वर्ग आहे, जे उरलेली संख्या आहे ती कसला वर्ग आहे ते बघायचं. कसला वर्ग आहे दोनचा, दोनचा वर्ग आहे म्हणून दोनच्या पुढची संख्या घ्यायची, त्यानंतर मोठी आणि लहान हे बघायचं. ठीक आहे, नेक्स्ट एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व्ह करायचं, त्यावरून समजेल की तुम्हाला हे एक्झाम्पल समजलं आहे की नाही. बघा वर्गमुळात बारा शहाण्णव. ठीक आहे, चला सॉल्व्ह करा, आन्सर कमेंट्समध्ये द्या, तोपर्यंत मी सॉल्व्ह करते. ठीक आहे, दोन पार्ट केले, हे दोन. ठीक आहे, शहाण्णव. बघा इथे पुन्हा एकदा काय आलं चार आणि सहा आला. ठीक आहे, बारा, तीन त्रिक नऊ, चार चौक सोळा येतो, म्हणजे काय नऊ, तीन त्रिक नऊ, तीनचा वर्ग, तीनच्या पुढची संख्या काय येणार आहे? चार येणार आहे. ठीक आहे, तीन चौक बारा. आत्ताही काय येणार आहे तुम्हाला? मोठी संख्या येणार आहे. ठीक आहे, म्हणजेच काय? छत्तीसचा वर्ग. बघा किती फास्टली आन्सर सांगितले. ठीक आहे, एक होमवर्कसाठी तुम्हाला क्वेश्चन घेते. आत्ताच आपण त्याचा वर्ग बघितलाय. होमवर्कसाठी क्वेश्चन घ्या, अठरा एकोणपन्नास. आता त्याचा वर्ग बघितलाय, पण तरी या ट्रिकने तुम्ही सॉल्व्ह करून सांगा. ठीक आहे, अजूनही काही डाऊट असेल वर्ग आणि वर्गमूळमध्ये तुम्ही मला विचारू शकता. Thank you.